फोटो काढा.
फोटो काढता.
खाऊ द्या, खाऊ द्या.
हा, मग काय?
हा, तू घे, तू घे.
सगळ्यांनी.
चार, चार, चार. चार, चार. तू घे, तू हात घे. हात, हात, हात घे, हात घे, हात.
हात घे आणि चार.
चार. हे हात लावा सगळ्यांनी. हात लावा.
काकांना वाढदिवस शुभेच्छा.
आता ते केक बाजूला घ्या आणि पोरांना वाटून टाका.
बारीक बारीक तुकडे करून.
ही तळलं लगेच. वाटू द्या.
वाढदिवसानिमित्त आमच्या शाळेतर्फे मॅडम, त्यांना शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत केलं.
यार, किती काढतोय यार, काही?
हे काढ फोटो घे.
तुम्ही या बर्थडे.
या तुम्ही बी सगळी. नंदू भाया, या पुढं. नंदू दिसत नाही तू. नंदू, नंदू दिसना.
हात लावा सर, हात लावा. हे काढा. फोटो काढतो ना.
एक वाढदिवसाचं छानसं असं नियोजन केलं. मला कालच त्यांनी बोललं की वाढदिवसाचं औचित्य साधत तुम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये एक झाड लावावं, असं त्यांचं मत होतं. आणि ते मी बाबा करायचं निश्चित केलं, कारण मलाही वृक्षाची आवड आहे. माझ्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त मी, 16 वर्ष झाले माझ्या लग्नाला, 15-14 झाडं माझ्या घरी आहेत. लग्नाच्या वाढदिवसानिमित्त मी लावत असतो आणि मला इथं वाढदिवसानिमित्त झाड लावण्याची संधी मदन भैया काकडे असतील, यांनी सर्वांनी मिळून मला दिली. शाळा कमिटी असेल, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्या समवेत मला जी वाढदिवस करायला मिळतोय, तो खूप आनंदाची बाब आहे आणि त्याचं मी आभार मानतो. धन्यवाद.
समोर बसलेल्या माझ्या मैत्रिणींनो, आज आपण सत्कार मूर्ती आजचे आहेत ते विनोदजी गोलांडे साहेब, हे खरं तर उत्तमचा एक हाडाचा शेतकरी, प्रगतशील बागायतदार अशी त्यांची या ठिकाणी एक ओळख आहे. आणि त्यातूनच त्यांनी त्यांच्या पत्रकारितेमध्ये स्वतःचा एक ठसा उमटवला आहे आणि त्यांनी जवळपास बारामती ग्रामीण पत्रकार संघाच्या अध्यक्षपद सुद्धा उपभोगलं आहे आणि त्यांचं निश्चितपणे कार्य जे आहे ते कौतुकास पात्र आहेत. आणि त्याची दखल म्हणून आपले सर्वांचे मार्गदर्शक मधुकरजी बनसोडे यांनी या ठिकाणी या गोड कार्यक्रमाचं आयोजन केलं. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना गोलांडे साहेब मित्र परिवाराच्या वतीनं खाऊचं वाटप झालं, केकचं या ठिकाणी वाटप होणार आहे आणि वृक्षारोपण सुद्धा आपण सगळ्यांच्या हस्ते आपण करत आहोत. एक सकारात्मक बाब आहे. आणि यापुढे असेच कार्यक्रम घेऊन या लहान मुलांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी तेवत ठेवूया आणि विनोदजी गोलांडे यांना पुन्हा एकदा त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
उपस्थित असलेले तुम्ही सर्व विद्यार्थी, बासा काकडे महाविद्यालयाचे सचिव मदनभाई काकडे, ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य नंदकुमार काकडे, विक्रम काकडे, पत्रकार मोहम्मदभाई शेख त्यांचा वाढदिवस आहे आज, ते विनोद गोलांडे. खरं तर वाढदिवस घरी करण्यापेक्षा पोरांच्यात वाढदिवस केला की त्याचा आनंद वेगळा असतो. तुम्हाला सगळ्यांना आनंद झाला का? त्यासाठी वाढदिवस पोरांच्यात साजरा केला पाहिजे. गोलांडे साहेबांनी आपल्या शाळेला 4 चिंचेची झाडं आज भेट म्हणून दिलेली आहेत, त्याबद्दल शाळेच्या वतीने मी त्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि आपल्या सगळ्यांचे देखील वाढदिवस आपण एक मोठं झाड लावून शाळेत करणार आहोत. हे खरं तर आपलं 2 वर्षापूर्वी ठरलं होतं, पण शिक्षकांचं झाड लावलेलं मला काय अजून दिसलं नाही. भविष्यात त्यांच्या वाढदिवसा दिवशी देखील आपल्या शाळेत 3 शिक्षक आहेत, त्या तिन्ही शिक्षकांचं झाड लावून वाढदिवस करायचं जे आपलं ठरलं आहे ते भविष्यात आपल्याला दिसेल. या निमित्ताने विनोद गोलांडे साहेब यांना पुढील आयुष्यासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या शाळेच्या वतीने देखील पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये होतोय. नेहमी तुमचे.